नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सव्वीस डिसेंबर वार शुक्रवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे अठ्ठावीस, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे अठ्ठावीस, किमान दर पाचशे वीस, कमाल दर सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे एकोणचाळीस, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे वीस, किमान दर एक हजार, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये कॅरेट. मुंबई आवक तेवीसशे बावन्न, किमान दर आठशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक एकशे एकोणसत्तर, किमान दर एकशे वीस, कमाल दर सातशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक दोन हजार त्र्याण्णव, किमान दर साठ, कमाल दर सहाशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाचशे अकरा रुपये कॅरेट.